मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर सोमवारी सकाळपासूनच वाहन चालकांना प्रचंड वाहतूक कोंडीचा सामना करावा लागत आहे. ठाणे घोडबंदर मार्गावरील गायमुख घाटात रस्त्याच्या दुरुस्तीचे काम सुरू असल्यामुळे संपूर्ण मार्गावरील वाहतुकीवर मोठा परिणाम झालाय. या दुरुस्तीच्या कामामुळे ठाणेपासून vasai तील कामन फाट्यापर्यंत लांबच लांब वाहनाच्या रांगा लागल्या आहेत. मुंबई अहमदाबाद महामार्गावर प्रवास करणाऱ्या वाहनधारकांना विशेषतः सकाळी आणि संध्याकाळी वेळेत मोठा त्रास होत आहे. मीरा भाईंदर महापालिकेच्या देखरेखीखाली सध्या डांबरीकरणाचे काम सुरू आहे. हे काम मंगळवार रात्री 12 वाजेपर्यंत चालणार असल्याची माहिती प्रशासनाने दिली आहे. कामाच्या काळात रस्ता अरुंद झाल्याने वाहतूक धीम्या गतीने सुरू आहे. दुरुस्तीच्या काळात जड आणि अवजड वाहनांना महामार्गावरून जाण्यास तात्पुरती बंदी घालण्यात आली आहे. मुंबईकडे जाणाऱ्या वाहनांना पर्यायी मार्गांचा वापर करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. पालघरकडून येणाऱ्यांसाठी मनोर मार्ग, virar कडून शिरसाट फाटा, vasai कडून कामन भिवंडी रोडमार्गे. वाहतूक विभागाने सांगितले की या कालावधीत महामार्गावरून अनावश्यक प्रवास टाळावा. जर अत्यावश्यक कारण नसेल तर प्रवाशांनी लोकल ट्रेन किंवा इतर पर्यायी सार्वजनिक वाहतूक वापरण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं. दरम्यान सलग काही दिवसांपासून सुरू असलेल्या या कोंडीमुळे नागरिक आणि प्रवासी वर्गामध्ये संताप व्यक्त केला जातोय. अनेकांनी सोशल मीडियावरून प्रशासनावर नाराजी व्यक्त करत रस्त्याचं काम वेगाने पूर्ण करण्याची मागणी केली आहे.